स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण सुरू करूया या अधुरी कहाणीच्या पुढच्या भागाला. तर दुसऱ्या दिवशी रोहित त्याच्या आईला, मॉम मी उद्या सिंगापूरला निघतो आहे. आई, हा माहिती आहे मला. मग रोहित, जिथे जो माझा नवीन क्लायंट आहे त्याला त्याच्या नवीन घराचं इंटेरियर करायचं आहे. आई, मग? रोहित, मी दादाचं नाव सजेस्ट केलं आहे. आई, मला विचारलंस? मग रोहित, मॉम काही निर्णय अचानक घ्यावे लागतात, त्यासाठी थोडी तुला विचारत बसणार आहे. मग आई बोलते, अरे पण त्याला पण त्याचं ऑफिस आहे माहिती आहे ना? मग रोहित, मी त्याला उद्या माझ्यासोबत घेऊन जातो, विषय संपला. आई, मी निर्णय घेणार ना? मग रोहित, अगं पण घरात पैसे तर येत आहेत ना, आणि काय हवंय तुला? मग आई, तू जास्त बोलतोयस. रोहित, नाही गं मॉम, खरं बोलतो आणि दादाला ते जमत नाही म्हणून बिचारा असा आहे. आई काही बोलणार तेवढ्यात रोशन खाली येतो. तर नेमका जांभईच देत येतो. त्याला असं जांभई देताना बघून त्याची आई, काय रे रात्री झोपला नाहीस का? मग रोहित, अगं अगं विचार त्याला, बरं बरं वाटतं का नाही, झोपला नाहीस, आधी त्याचे डोळे बघ, डार्क सर्कल नाही ना आले, काय मॉम तू? मग रोशन, काय झालं रोहित सकाळी सकाळी? मग रोहित, काय नाही दादा, मी तुला माझ्यासोबत सिंगापूरला घेऊन जात आहे हेच मी मॉमला सांगितलं आणि मॉम हा म्हणाली, त्यामुळे उद्या तयार राहा. रोशन काही बोलणार तेवढ्यात पुढे रोहित, आता काय परत मॉमची परमिशन घेत बसू नकोस. मॉम नाही बोलणार नाही, तिला सांगितलं आहे घरात पैसे येणार आहेत म्हणून. मग रोशन त्याच्या आईकडे बघून रोहितकडे बघतो. तर रोहित, कर कर नाश्ता कर, मॉमने बनवला आहे आपल्यासाठी ब्रेड बटर. मग रोशनला खरं तर रोहितच्या बोलण्यावरती हसायला येत असतं, पण आईला वाटेल म्हणून तो शांत बसून नाश्ता करत असतो. तर दुसरीकडे नित्या घरी उठून पूजा करून बाहेर येते. तर भावाला तिथे बघून, काय रे आज गेला नाहीस पिक अँड ड्रॉपच्या सर्व्हिसला? मग अंकुर, तुला काय करायचंय ग? मग नित्या, मला काय करायचं असणार, तुझी लाईफ आहे, पण एक गोष्ट विसरू नकोस, ती पण कोणाची तरी बहीण आहे. काही आठवलं?
मग नित्या अंकुरकडे बघून, आई माझा डब्बा दे, मी निघते आहे. आतून आई, अगं थांब ना, नाश्ता तरी करून जा. नित्या, नको, आपले चिरंजीव आहे तिथेच, आज मॉर्निंग शिफ्टला नाहीत, सुट्टी आहे वाटतं कदाचित, त्याला दे. आतून आई, नित्या. मग लगेच नित्या, मी येते, संध्याकाळी भेटू. अंकुर तिला फक्त जाताना बघतो. तर नित्या ऑफिसला आल्यानंतर मंत्रा आधीच तिच्या बॉसच्या शिव्या खात असते. नित्या तिकडे जाते आणि राजीवला, काय काय झालं एवढं, का फायरिंग करतो आहेस? मग राजीव, मॅडम काल एक फाईल दिली होती तिला, सांगितलं होतं पूर्ण करून दे, पण तिने केलीच नाही. नित्या, कुठली फाईल? मग राजीव नित्याला ती फाईल देतो. तर नित्या, मित्तल कंपनीची. अरे मीच तिला नको म्हणून सांगितलं होतं, काही इश्यूज आहेत म्हणून होल्डवर ठेवायला सांगितलं होतं. मग राजीव, सॉरी. नित्या, सॉरी मला नाही, मंत्राला बोल. आणि ही कुठली पद्धत अशी चार चौघात बोलायची, कॅबिनमध्ये बोलावून तू तिच्याशी बोलू शकला असतास ना. मग राजीव, सॉरी. नित्या, मग नित्या, मंत्रा कॅबिनमध्ये ये. मंत्रा नित्यासाठी पाठी तिच्या कॅबिनमध्ये जाते. तर मंत्रा, thanks यार, नाहीतर आज माझी काही खैर नव्हती. नित्या, मंत्रा फाईल का नाही पडताळलीस? मंत्रा, काम जास्त होत होतं, विसरले मी. मग नित्या, चल नाश्ता करू. मंत्रा, हम्म. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे रोशन रोहितसोबत दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे रोशन रोहितसोबत सिंगापूरला जातो. रोहित आपल्या कामासाठी निघून जातो. तर रोशन आपल्या रूममध्ये थोडा आराम करून लॅपटॉपवरती टाइमपास करत बसलेला असतो. तेवढ्यात त्याला सुरभीचा कॉल येतो. तिचं नाव बघून रोशन, ही कशाला मला कॉल करते? मग रोशन, हा बोल ना. सुरभी लगेच, अरे तू सांगितलं नाही सिंगापूरला जाणार आहेस, मी पण आले असते तुझ्यासोबत. मग रोशन, अगं अचानक ठरलं. मग सुरभी, ओ ठीक आहे, डोंट वरी, पण मी उद्या निघते, आपण भेटू तिथे. मग रोशन, अगं पण इथे खूप काम चालू आहे आणि तुला वेळ द्यायला मला नाही मिळणार. मग सुरभी, रात्री पण काम करणार आहेस का? आपण बघू, मी येते, बाय. मग रोशन, बाय. फोन ठेवल्यावर ही तर गळ्यातच पडायला लागली, आता काय करू? हा रोहित पण कुठे राहिला? काही वेळाने रोहित तिथे येतो आणि रोशन, रोहित सुरभी येते आहे उद्या. मग रोहित, काय? अरे पण कशाला, हिचं काय काम आहे? मग रोहन, काय माहिती, म्हणे एकत्र वेळ घालू. मग रोहित, पागल आहे का हे ना, मॉमचंच काम असणार आहे, मुद्दाम करते आहे. मग रोहित रोशनकडे बघतो. तर रोहित, डोंट वरी, मी आहे ना, चल तयारी कर, आपण आता इटलीला जातो आहे. रोशन, तुला वेड लागलाय का? मग रोहित, नाही, पण तू विचार कर, जर सुरभी इथे आली तर मग तुला स्वतःसाठी वेळ मिळणार नाही. रोशन, आणि आईला काय सांगणार तू? मग रोहित, ते माझ्यावर सोड, असं पण आईला कुठे कळणार आहे. आणि हो, उद्या सुरभीने विचारलं तर सांग पॅरिसला आलो आहे. मग रोशन, रोहित.
रोहित, दादा चल आवर. मग रोशन बोलतो, अरे पण तुझी मीटिंग आहे ना इथे. रोहित, हो, ज्या कंपन्यांसोबत मीटिंग आहे त्याचा मालक इटलीला गेला आहे, पण मला बोलला जमलंच तर ये म्हणून. खरं तर मला इकडे एकट्याला सोडून जाणार होतो, पण सुरभीचं कळलं म्हणून मी तुला इथे घेऊन आलो, तिथे घेऊन जातो आहे. ठरल्याप्रमाणे रोहित रोशनला आपल्यासोबत घेऊन जातो. तर दुसरीकडे सुरभी आपली बॅग भरत असते. तर नित्याने मित्तलची फाईल होल्डवर ठेवल्याने वीर तिच्यावर भडकलेला असतो. काय आहे नित्या, तुला काही कळतं का? किती महत्त्वाची फाईल आहे माहिती आहे का तुला? मग नित्या, तेच पाहण्यासाठी मी ती फाईल घेतली आहे. कंपनी आपण चौघे चालवतो, तू एकटा नाहीस. वीर, हे बघ, मी जर मंत्राला सांगितलं होतं काल, तिने काल नाही पाहिली. नित्या, मीच तिला सांगितलं होतं म्हणून तिने काही नाही पाहिलं. मग वीर, आपल्या कंपनीला मित्तलसोबत काम करायचं आहे. मग नित्या, मग तू एकटाच का हा निर्णय घेतला? सचिन कुठे आहे, त्याला माहिती आहे का? मग वीर, मला नाही माहिती तो कुठे आहे ते. नित्या, हे बघ वीर, जोपर्यंत आम्ही चौघे मित्तलच्या फाईलवरती साईन करत नाही ना तोपर्यंत तू काही करू शकत नाहीस. मग वीर, तू कुठे विषय घेऊन चाललीस, तुला तरी कळतंय का? मग नित्या, मला सुरुवातीपासूनच सगळं कळतंय, पण तू विसरू नकोस, ही कंपनी उभे करण्यासाठी आपण देखील तेवढीच मेहनत घेतलेली आहे, आम्ही देखील तेवढीच मेहनत घेतलेली आहे. असो, मी मित्तलची फाईल वाचेन, मग बघू सचिन काय बोलतो. आताही नित्या तिथून गेल्यानंतर वीर नित्याबद्दल करकर करत असतो. तिथे रोशन फ्लाईटमध्ये पुस्तक वाचायला घेतो. चला, मी अर्णवला त्या मुलीबद्दल बोलून माती खाल्ली. झालं, अर्णवने माझ्याशी बोलणं सोडलं होतं. रोज मला घ्यायला आणि सोडायला यायचा, पण एकही शब्द बोलत नव्हता. त्यात मला त्याची जीएफ असल्याची कळल्यापासून मीच माझ्या भावनांवरती आवर घातला होता. दोघांमध्ये पण आपण हड्डी का बनायचं म्हणून मी माझ्या बाजूला झाले, म्हणून मी बाजूला झाले. पण हा येडोबा माझ्याशी बोलेल तर ना. एक महिना झाला पण माझ्याशी तो बोलत नव्हता. असंच एक दिवस कॅन्टीनमध्ये मी बसले असताना अर्णव येऊन बाजूला बसला माझ्या, पण पुस्तकात डोकं घालून. शेवटी मीच त्याला, अर्णव अरे सॉरी ना, माझा गैरसमज झाला ना. अर्णव, कधीपासून तू मला ओळखतेस? मी, एक वर्ष. मग अर्णव बोलतो, मग तुला एवढ्या लवकर माझ्या मनातलं कळायला लागलं? मी, तसं नाही अर्णव, अरे ती सारखी सारखी तुझ्याकडे बघायची, त्यात त्या दिवशी पण मला आपल्या क्लासमध्ये दिसली, मग मी काय करणार? त्यावेळी तू पण तिला गोड स्माईल दिलीस म्हणून मला वाटलं. मग अर्णव, तशी स्माईल मी तुला पण देतो. मग सॉरी ना, परत नाही होणार. अर्णव, हे शेवटचं, पुन्हा जर असं काही वागलीस ना तर लक्षात ठेव. मग मी, सॉरी. आणि एक महिना कोण असं न बोलता राहतं का? मग अर्णव, म्हणूनच आलो ना इथे, तू एकटी बसली होतीस आणि मला नाही पाहवलं. मी, धन्य आहे. आणि हो, मी एकटी बसली नव्हते, सगळे लेक्चरला बसले आहेत. अर्णव, मग तू का नाही बसलीस? मी, अशीच कंटाळा आला होता. अर्णव, तुला एक विचारू? हा विचार.
मग मी, तुझी खरंच गर्लफ्रेंड आहे का? मग अर्णव, हां. मग तू हे मला आधी का नाही सांगितलंस? अर्णव, मला आधी कोणी विचारलं नाही. मग मी तरी कशाला सांगू? मग मी, फोटो दाखव. अर्णव, मी अजून सचिन आणि रोशनला दाखवलं नाही, तुला काय दाखवू? मग मी, कधीपासून आहे तुमचं? मग अर्णव, शाळेत असल्यापासून. मी, काय शाळेत असल्यापासून? अर्णव, काय झालं, एवढं काय रिॲक्ट करतेस? मी, नाही असंच. मी माझ्या मनात उगाचच गुंतत चालली होती, नशीब वेळीच कळलं. अर्णव, हॅलो, काय झालं, कसला एवढा विचार करतेस? मी म्हणाले की नाही असंच. मग अर्णव म्हणाला, बरं रोशन मला बोलत होता तू नवीन फोन घेते आहेस. मी बोलले हां, सगळ्यांकडे आहे, मला पण वाटतं की मला हवा आहे. अर्णव, मी घेऊ का तुझ्यासाठी? आता तर मला याचा रागच आला होता. मला माझे बाबा घेऊन देतील, हा कोण मला नवीन फोन घेऊन देणारा? मी त्याला सरळ बोलले, नको, बाबा आहे तेच घेतील मला फोन, तू घे तुझ्या गर्लफ्रेंडला नेहाला. अर्णव काहीसा गालात हसत, ते तर मी घेणारच आहे. मी, हां चला आता लेक्चरला जायचं आहे. आता या स्टोरीचा पुढचा भाग आपण उद्याच्या भागात घेणार आहोत. तर तुम्हाला कसा वाटला आजचा भाग हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि स्टोरीसोबत कंटिन्यू राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या भागात.